नमस्कार मित्रांनो, मी संगीता कोळपे, Sangeeta digital service या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे आज पुन्हा एकदा नव्याने व्हिडिओ घेऊन आलेले आहे आणि तो तुमच्या आवडीचा आहे. कारण बघा, बिझनेस करायला प्रत्येकाला आवडतं, पैसे कमवायलाही प्रत्येकाला आवडतं, मग ते आपण का कमवू नये? आपल्याकडे सगळं काय आहे, डोळे, हात, पाय, नाक, तोंड, सगळं काय आहे. आपण व्यवस्थित माणूस आहे, आपण बुद्धी आहे, मग आपण पुढे का नाही जायचं? हो तर जायचं, ऑफकोर्स जायचं, कारण आपण गेलंच पाहिजे आणि काहीतरी केलंच पाहिजे. जोपर्यंत आपण भविष्यामध्ये काही करत नाही तोपर्यंत आपण असेच म्हणजे असेच राहू की आपल्याकडे ना पैसा ना दौलत ना काहीच नाही. फक्त आणि फक्त प्रत्येकाने उठावं घरातून आणि प्रत्येकाने बोलावं आणि आम्ही ते निमूटपणे ऐकून घ्यावं, एवढीच आमची इच्छा नाही आहे. आमची इच्छा थोडीशी वेगळी आहे आणि तीच आम्ही आता पूर्ण करणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तुम्हाला माहीत आहे का, आपल्या चॅनलवरती वेळोवेळी काही ना काहीतरी नवीन marketing साठी शिकवलं जातं, त्याचं नाव आहे Sangeeta digital service. तुम्ही रोज माझा चॅनल पाहता आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला जो चॅनलची लिंक आहे ती पण शेअर करता, व्ह्यूज पण चांगले वाढताय, मला अभिमान आहे तुमचा. पण हो, मला तुमचा जास्त अभिमान जेव्हा वाटेल ना, तुम्ही परफेक्ट डिजिटल क्रिएटर व्हाल अगदी माझ्यासारखे, तेव्हाच मला असं वाटेल की माझा प्रत्येक भाऊ आणि बहीण नक्की सुधारलेले आहे आणि ती अगदी माझ्या पावलावरती पाऊल टाकून पुढे चालत आहे आणि त्यांना जबाबदारी माझी आहे की त्यांना पुढे घेऊन जाणं, त्यांचं marketing वाढवणं आणि त्यांना जास्तीत जास्त बिझनेस कमवून देणं, त्यांचं स्वतःचं कुठेतरी ब्रँड करणं, एवढंच मला करायचं आहे आणि त्याच्यासाठीच मी कंटिन्यू तुम्हाला डिजिटल marketing चे व्हिडिओ टाकत आहे. तर असेच व्हिडिओ तुम्ही नक्की पाहत राहा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून काय होईल की आपला कुठेतरी ब्रँड बनल. आपल्याला काय करायचं आहे की आपल्याला ब्रँड बनवायचा आहे, आपल्याला कुठेतरी आपल्या भविष्यात काही ना काहीतरी करायचं आहे, तरच आपल्याला कुठेतरी त्याचा फायदा होईल. मग मित्रांनो बघा, आत्ता तुम्हाला फेसबुकपर्यंत आतापर्यंत खूप काही शिकवलं मी, तुम्ही शिकलेही आहात, खूप चांगल्या पद्धतीने मला सपोर्टही केला आहात. पण आज जे मी तुम्हाला शिकवणार आहे ना ते थोडंसं काहीतरी वेगळं आहे की आपण बघा, खूप जण असं आहेत की बूस्टिंग करतात. हे बघा मित्रांनो, दोन रुपये आपले जातील पण आपण प्रॉपर digital marketing शिकू आणि फक्त यूट्यूबला बघून बघून सगळ्याच गोष्टी शिकता नाही आहेत. सगळ्याच गोष्टी जर तुम्हाला यूट्यूबला शिकता आल्या असत्या तर आमच्यासारखे क्लासेसवाले किंवा इतरही जे काही क्लासेसवाले आहेत, जे काही तुमचे एज्युकेशनवाले आहेत, त्यांचे क्लास कसे चालले असते? तर त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगते, जेव्हा जेव्हा तुम्ही जी फेसबुकला बूस्ट करता, बूस्ट हे नाव येतं, तर बूस्ट हे करायचं नाही. बूस्ट करणं म्हणजे आपला पाण्यासारखा पैसा जाणं. मग आपण बूस्ट हे कधीच करायचं नाही. त्याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्या क्लासमध्ये शिकवल्या जातात. पण मी थोडक्यात तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये समजावणार आहे की आपण बूस्ट का नाही करायचं. तर चला आता आपण आपल्या फेसबुक अकाउंटला जाऊया. तर मित्रांनो, आज पहा आपण आपल्या जे काय आपल्या चॅनलच्या माध्यमातून बूस्ट कसं करायचं किंवा बूस्ट करू नये किंवा करावं. आता तुम्ही खूप साऱ्या चॅनलच्या माध्यमातून हे सगळं बघत असाल. तर चला आता सुरुवात करूया आपण. आपल्या ह्या फेसबुक पेज ॲप ओपन केलेला आहे. तर फेसबुक पेज ॲप ओपन केल्याच्या नंतर मी काय करते, सगळ्यात प्रथम जो आपला ले जो आहे लोगो आपल्या पेजचा, पेजचा लोगो म्हणजेच मी माझं जे ग्राफिक आहे तेच मी इकडं माझा लोगो ठेवलेला आहे. तर असं काही नाही की लोगो असावा की नसावा, तुमचं जे काही ग्राफिक असेल, जो पोस्टर असेल बिझनेसचा, तो तुम्ही इकडे टाकून ठेवायचा. तर मग ते काय होतं की तो आपल्या ह्याला स्क्रीनवरती दिसतो. तर बघा, जर आपल्याला जर आपल्याला बूस्ट केल्याचे, आता तुम्ही खूप सारे यूट्यूबला व्हिडिओ बघता आणि खूप सारे बूस्ट करण्याचा प्रयत्न करता, तर कधीच करू नका. प्रोफेशनल जर marketing कोर्स केला तर सगळ्यात सोप्या आणि कमी पैशामध्ये खूप सारे क्लायंट आपल्याकडे येतात. आणि काही काय होतं की आपण उगाचपणाने आगाऊपणा केला की आपण यूट्यूबला बघितला आणि यूट्यूबला बघितल्याच्या नंतर आपण तिकडे बूस्ट केले, जे काही पेमेंट आहे ते आपण तिकडे टाकले, तर ते आता आपण पुढे बघूया. ते तुम्ही करायचं की नाही ते तुम्ही ठरवा, पण मी एक माझ्या दृष्टीने मला जे वाटलं ते मी आज तुमच्या पुढे मांडलं. ठीक आहे. तर मी आता माझ्या लोगोवरती क्लिक केलं. हा आता हे माझं झालं पेज, पेजचं जे इंटरफेस आहे तो ओपन झालेला आहे. तर हे ओपन झाल्याच्या नंतर मी स्क्रीन थोडीशी हळूहळू वरती घेते. वरती घेतल्याच्या नंतर बघा आता आपल्याला इकडे एक ग्राफिक दिसतंय. ठीक आहे. तर हे जे ग्राफिक आहे ना, तर ह्या ग्राफिकच्या बरोबर खाली इथं बूस्ट पोस्ट असं नाव आलेलं आहे. तर आता बूस्ट पोस्ट ते काय म्हणतंय, तुम्ही बूस्ट करा आणि तुमची जी काही पोस्ट आहे ती जास्तीत जास्त लोकांपर्यंत टाका. तर मी म्हणेल बूस्ट कधीच करायची नाही, आपण प्रमोट करायची. प्रमोट केल्याच्या नंतर जास्तीत जास्त लोक, नाही म्हटलं तरी शंभर रुपयामध्ये कमीत कमी पाच ते सहा हजार लोकांपर्यंत आपले ॲडव्हर्टाईज जाते. आणि बूस्टमध्ये बघा, आता बूस्टवरती मी क्लिक केलं, बूस्टमध्ये किती लोकांपर्यंत ॲडव्हर्टाईज जाते ते बघूया आपण. आता बघा, हे जे आपण पोस्टर होतं ते पोस्टर आपण घेतलं, म्हणजे जे पोस्टर तुम्हाला अपलोड करायचा म्हणजे बूस्ट करायचं आहे त्या बूस्ट त्या पोस्टरच्या खाली बूस्टवरती आपण क्लिक केलं. ठीक आहे. तर आता बूस्टच्या खाली क्लिक केल्याच्या नंतर तुमचं जर तुम्हाला कॉलिंगवाले ॲडव्हर्टाईज लावायची किंवा व्हॉट्सअपवाले लावायचे, कशी लावायची ते तुम्ही ठरवा. तर आता बघा, मी आता ही स्क्रीनवरती घेतले. स्क्रीनवरती घेतल्याच्या नंतर हळूहळू अशा प्रकारे हे जे काय आहे बूस्टचं जे ऑप्शन आहे, हे पेमेंट आहे, हे माझ्यासमोर आलेलं आहे.
तर आता हे समोर आलेलं आहे, हे किती आहे? सात हजार आठशे के ते तेवीस हजार लोकांपर्यंत आपले ॲडव्हर्टाईज अठराशे रुपयामध्ये जाणार. आता अठराशे रुपयामध्ये प तेवीस हजार लोकांपर्यंत ॲडव्हर्टाईज जाणार. ठीक आहे. तर आता मी म्हणेल शंभर लो शंभर रुपयामध्ये जर आपण प्रमोट ॲडव्हर्टाईज केली तर शंभर रुपयामध्ये नाही म्हटलं तरी कमीत कमी रोजचे सहा हजार पकडा. तर सहा हजारामध्ये किती किती लोकांपर्यंत जाते ॲडव्हर्टाईज तुम्हीच बघा एक हजारामध्ये. तर अशाच पद्धतीने आपण बूस्ट हे कधीच करायचं नाही, आपण प्रमोट करायचं आणि त्याच्या माध्यमातून आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत जायचं, आपला बिझनेस वाढवण्याचा प्रयत्न करायचा. आपण कुठेतरी काहीतरी एखादा व्हिडिओ पाहिला आणि त्याचंच गणित आपल्या डोक्यात बसून आपण पुढे जाण्याचा जर प्रयत्न केला तर तिथे नक्कीच आपल्याला काही ना काहीतरी धोका होणार आहे. तर म्हणूनच मी तुम्हाला नेहमी सांगत असते की व्हिडिओमधून तुम्ही बूस्ट पोस्ट ही कधीच करू नका, तुम्ही थोडीशी वेगळ्या पद्धतीने marketing करा, आपल्याला यश नक्की येईल आणि त्याचा नक्की फायदा होईल मित्रांनो. तर तुम्ही बघितलंच असेल की आपण बूस्ट करावं की नाही, तर हे आता तुम्हाला कळालंच असेल. बाकी निर्णय तुमचा, तुम्हाला जर बूस्ट करायचं असेल तुम्ही करा, नसेल करायचं तर काहीच हरकत नाही. आणि हो, जर digital marketing course joining करायचं असेल तर तुम्ही नक्की आपल्याकडे कोर्स करू शकता. जे प्रोफेशनली आहे, जास्तीत जास्त मार्केटमधून आपल्याला पैसा कमवून देईल ना, हे काम आपल्याकडे केलं जातं. तर मित्रांनो तुम्ही बघितलंच असेल की बूस्टचा अर्थ काय होतो, त्याच्यामुळे बूस्ट हे कधीच ॲडव्हर्टाईज करायची नाही. बूस्टमुळे आपलं पेमेंट खूप जातं. त्याच्याऐवजी आपल्याकडे दुसरं एक प्रमोट नाव नावाचं ऑप्शन आहे, तर तिकडून जर आपण स्वतःची ॲडव्हर्टाईज केली तर आपलं कमीत कमी शंभर रुपयामध्ये नाही म्हटलं तरी कमीत कमी पाच ते सहा हजार दहा हजार लोकांपर्यंत रोजची ॲडव्हर्टाईज जाते आणि त्याच्यामधून आपल्याला चांगला फायदा होतो, प्रॉफिटही होतो आणि आपलं नुकसान काहीच होत नाही. दिवसाला नाही म्हटलं तरी आठ दहा नंबर तरी नवीन नवीन येतात, नाही म्हटलं तर त्याच्यातून एक जरी कन्वर्ट झाला तरी आपल्यासाठी खूप झालं. तर ह्याच पद्धतीने आपल्याला marketing करायचं आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवायचं. आणि हो, तुम्ही तुम्हाला असं काही वाटत असेल की आम्हाला ह्या पार्टवरती व्हिडिओ पाहिजे किंवा ग्राफिक डिझाईनवरती पाहिजे, रील्सवरती पाहिजे, तर अशा पद्धतीने आपण तुम्ही मला विचारू शकता की जर तुम्हाला असे काही व्हिडिओ हवे असतील, काही माहिती हवी असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा किंवा माझा व्हॉट्सअपचा नंबर तिकडे दिलेला आहे, त्याच्यावरती तुम्ही व्हॉट्सअप करा, कॉल करा, तुम्हाला नक्कीच आपल्याकडून रिप्लाय दिला जाईल. तर अशाच पद्धतीने तुम्ही आपल्या मार्केटिंगवरती ठाम राहा आणि सोशल मीडियावरती marketing करा. आपल्याकडे digital marketing कोर्स घेतले जातात, ते Instagram marketing, Facebook marketing, WhatsApp marketing, परत यूट्यूबला आपले व्हिडिओ कसे टाकायचे, रील्स एडिटिंग कशी करायची, ग्राफिक डिझायनिंग कसं करायचं, अशा प्रकारे अनेक प्रकारचे कोर्स आपल्याकडे घेतले जातात. जर तुम्हाला असे कोर्स जॉईनिंग करायचे असेल तर तुम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून माझ्यापर्यंत पोहोचल्याशिवाय राहू नका आणि असे कोर्स नक्की जॉईनिंग करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचा आणि स्वतःचा ब्रँड करा. तुम्हाला मी अगोदर सांगितलं की माझी एवढीच इच्छा आहे आणि ती इच्छा पूर्ण करण्याचा प्रयत्न तुम्ही नक्की करा. चला तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर केल्याशिवाय पुढे जायचं नाही. चला आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय.